Dip's Art Passionच्या या नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये बनवूयात आरोग्यदायी असा greentea. याआधी पण ग्रीन टीची अजून एक रेसिपी मी आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, नक्की पहा. आता या ग्रीन टीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता मला 2 कप greentea बनवायचा आहे, त्यासाठी मी 2.5 कप इथे पाणी उकळायला ठेवलं आहे. आता पाणी उकळायला लागलं आहे, पाहू शकता. पाणी उकळायला लागल्यावर यात पुदिना, कापूर तुळस, गवती चहा आणि थोडी बडीशेप घालूयात. थोडं हलवून 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता 5 मिनिटांनी पहा, पुदिना, गवती चहा, कापूर तुळस आणि बडीशेपेचा या पाण्यात छान अर्क उतरला आहे. आता कपात आधी एक एक चमचा मध घालतीये मी. मध अगदी ऑप्शनल आहे. यात वरून तुम्ही लिंबू पण पिळू शकता. आता greentea आपला गाळून घेऊयात. आता यात वरून मी थोडे हे उकळलेले हर्ब्स घालती आहे. विशेष करून पावसाळा किंवा हिवाळा या हवेमध्ये अंगात छान तरतरी आणणारा आणि अगदी सोप्या पद्धतीचा हा greentea नक्की करून पहा. अशाच सहज सोप्या recipes, home decor, art and craft पाहत राहण्यासाठी Dip's Art Passion या आपल्या चॅनलला जाता जाता कंटेंट्स आवडले असतील तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.